नगरपरिषद 5 कर्मचाऱ्यांची पदोन्नती रद्द करा, भगवान बोडके यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. गंगाखेड नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी तुकाराम कदम यांच्या कार्यकाळात 5 स्वच्छता कर्मचारी यांची पदोन्नती नियमबाह्य केली असून ती पदोन्नती रद्द करण्याच्या मागणीसाठी दिनांक 7 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भगवान बोडके यांच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून जोपर्यंत या 5 कर्मचारी यांची पदोन्नती मान्यता रद्द होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार असल्याचे भगवान बोडके यांनी सांगितले आहे. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
मी भना बोडके, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संघटनेच्या वतीने मी आज दिनांक 7/8/2024पासून गंगाखेड नगर परिषदमधील अवैध 5 कर्मचाऱ्यांना नियमावली डावलून ही पदोन्नती देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने मी उपोषणाला बसलो आहे. यापूर्वी सप्टेंबर 2023मध्ये मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलो होतो. माननीय जिल्हा प्रशासन अधिकारी यांनी मला लेखी स्वरूपात 30 सदस्यीय समितीचा अहवाल घेऊन नियमोचित कारवाई करण्यात येईल असे मला लेखी देण्यात आले होते. तसेच या प्रकरणाप्रमाणे माननीय देवीदास जाधव यांची नियुक्ती करण्यात आली होती. माननीय मुख्याधिकारी हे आजारी असल्यामुळे त्यांनी हा अहवाल देऊ शकले नाही. ही बाब माझ्या लक्षात आल्यामुळे माझे उपोषण मी स्थगित केले होते, जानेवारीमध्ये केले होते. आणि तदनंतर आचारसंहिता लागल्यामुळे माझा सतत पत्रव्यवहार माननीय आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन मुंबई यांच्याकडे सतत पत्रव्यवहार होत होता. आणि पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन अधिकारी यांना की या प्रकरणामध्ये गांभीर्याने लक्ष घालून प्रकरण निकाली काढावे असा आदेश हा निर्गमित करण्यात आलेला आहे. वरिष्ठ प्राधिकरणाचे आदेश डावलून सदर प्रकरणी कसल्या प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे मला अनेक वेळा तोंडी आश्वासन दिले आणि तोंडी आश्वासन देऊनसुद्धा मी तात्पुरते उपोषण मागे घेतले होते आणि सदर प्रकरण तात्काळ निकाली काढावी या उद्देशाने मी उपोषणास बसला आहे. जोपर्यंत हे प्रकरण निकाली निघत नाही, मी माझे उपोषण मागे घेणार नाही.
राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन ओंकारचे आमचे राज्याध्यक्ष बलराजजी मगर साहेब, राज्य कार्याध्यक्ष बाबूरावजी पुजरड साहेब यांनी आम्हाला आवाहन केलं की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत. मागच्या वर्षी आपण पाहतो फार मोठ्या प्रमाणात राज्यव्यापी संप करण्यात आला होता. त्यावेळेस आम्हाला राज्य सरकारतर्फे लेखी आश्वासन देण्यात आलेलं होतं की एक वर्षाच्या आत सर्व तुमच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यात येतील, त्यातल्या त्यात प्रमुख जुनी पेन्शन योजना लागू करणे. त्या बाबतीत आपण पाहतो की DCPS कर्मचारी जे मयत झाले त्यांच्या पत्नीला किंवा परिवाराला जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय झाला, पण त्याची अंमलबजावणी होताना फार मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीत कुठलाही ठोस निर्णय नाही. कंत्राटीकरण रद्द करण्याच्या बाबतीत सुद्धा काही सरकारचं धोरण नाही. त्याच्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुका जवळ येत आहे, त्यामुळे राज्यस्तरावर आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. आज 1 ऑगस्ट, ऑगस्ट महिना आपण क्रांतीचा महिना समजतो. आज 1 ऑगस्ट रोजी राज्यातल्या सर्व जिल्हा परिषदमध्ये काळ्या फिती लावून आणि जिल्ह्यातल्या सर्व पंचायत समितीमध्ये काळ्या फिती लावून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि त्यातल्या त्यात विशेषतः ग्रामविकास विभागाचे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन संपल्यानंतर आम्ही सर्व काळ्या फिती लावून काम करणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात 9 ऑगस्ट रोजी सुद्धा आंदोलन होणार आहे. मध्यंतराच्या काळात थाळीनाद आंदोलन होणार आहे आणि त्यानंतर राज्य शाखेनं सूचना दिल्याप्रमाणे तीव्र आंदोलनाची पुढची दिशा आहे.